हे एक्झिबिशन बघतोय. सगळ्यात पहिले आपण इकडे, अच्छा शॉर्ट टॉप आहे ना, अच्छा ही 4XL 350 रुपयाला.
5XL, 4XL, 3XL.
हां अच्छा, हे 350 रुपयाला आहे. हे बघा, हे 150 रुपयाचे आहेत. हे 20 रुपयाला, 120ला किती दोन आहेत वाटतं आतमध्ये. छोटा 20 रुपयाला कॉर्नर आहे, ते 120 रुपयाला आहे. हे पण आपला सॉरी 10 20 30 ज्यामध्येच आहे ना मिक्स आहे. हां, 100 120. नमस्कार मित्रांनो, तुम्हा सगळ्यांना श्री स्वामी समर्थ. आज मी आहे ना डोंबिवली ईस्टला आलो. स्टेशनच्या बाहेरच आहे ना मधुबन टॉकीज आहे. त्या मधुबन टॉकीजच्या बॅक साईडलाच आहे ना दिल्ली बाजार सेल चालू आहे. आणि हा सेल आहे ना दिवाळीपर्यंत आहे, रोज सकाळी 11 ते रात्री 10 वाजेपर्यंत चालू असतो. तर पूर्ण डिटेलमध्ये हा व्हिडिओ करणार आहे. तर चला मग आता व्हिडिओला सुरुवात करूया. हे बघा, हे बॅनर आपण बघतोय दिल्ली बाजार विक्री. आणि इकडे सुरुवात आहे ना 10 रुपये, 20 रुपये, 30 रुपये, 60, 80, 100, 120, 150 अशी याची प्राइसिंग आहे. आणि हे बघा, इकडे आपण बघतोय स्टेशन आहे, हे समोरच स्टेशन आहे. पण हे मधुबन टॉकीज आहे. हे बघा, हे मधुबन टॉकीज आहे आणि मधुबन टॉकीजचे ना बॅक साईडलाच आहे ना हे आपल्याला सेल बघायला मिळतोय. हे बघा, असं आतमध्ये गेलात ना, हे बघा, हे असं आत गेलो, हे बघा, हे दिल्ली बाजारचं हे बघा याचा बोर्ड आहे. आणि हे आतमध्ये हे बघा, हे आता आपण बघतोय हे सेल. तुम्हाला मी हे बघा पूर्ण डिटेलमध्ये हा व्हिडिओ करणार आहे. कपड्यांचं इकडे ज्वेलरीचं आहे, तिकडे टी शर्ट आहे, वन पीस आहे. इकडे हे बघा बघू शकतो 10 रुपयाला आहे, मध्ये 20 रुपये आहे, 30 रुपये आहे, 100 रुपये आहे. लास्ट प्राईस इकडे 200 रुपये आहे, काही 150ला आहे, काही 130 रुपयाला पण आहे. होतोय. हे 150 रुपयाला बॅग आहेत ना, हे बघा हे 150ला आहे. हे बघा, हे 150 रुपयाला आहे. आणि एक चांगलं केलं सगळ्यांवरती यांना रेट पण दिलेला आहे. त्यामध्ये मी तुम्हाला पॅटर्न दाखवतो वेगवेगळे. हे बघा, हे 150 रुपयाचे आहेत. इकडे आपण डबे बघू शकतो 120 रुपयाला. 120ला किती दोन आहेत वाटतं आतमध्ये. दोन आहेत ना, 120 रुपयाला दोन आहेत. छोटा डब्बा आणि एक मोठा डब्बा आहे. कलर ऑप्शन पण आपण बघू शकतो. हे बघा, कलर ऑप्शन पण आहेत. हे पण आपण बघतोय 120 रुपयाला किती याच्यात 3 पीस आहेत, छोटा, मीडियम साईज आणि मोठी साईज. आणि क्वालिटी पण चांगली आहे याची, चांगली क्वालिटी आहे. त्यामध्ये बघा 120 रुपयाला आहे. लंच बॉक्स आहे, याची पण क्वालिटी चांगली आहे. कलर ऑप्शन पण खूप छान आहे, हा पण मस्त आहे. हे 120 रुपयाला आहेत. इकडे बघा, हे पण 120 रुपयालाच आहे.
लंच बॉक्स आहेत हा हे सगळे, पण क्वालिटी खरंच चांगली आहे. 120मध्ये हे हँगर आहे 120 रुपयाला. हे 120 रुपयाला मला वाटतं 3 आहेत. त्यामध्ये कलर ऑप्शन आहे बघा, 3 कलर आहेत. हे पण 120 रुपयाला आहेत. हे बघा 120 रुपये. हे चपाती ठेवण्यासाठी 120 रुपयाला. हे 120 रुपयाला किती आहेत? 2 2 4 5 6 आहेत. हे 120 रुपयाला जार आहेत. हे 120 रुपयाला जार आहेत. हे बघा, हे मला वाटतं किती लिटरचे ते? 3-4 लिटर असेल मला वाटतं. हे 120 रुपयाला कॉर्नर आहे. हे बघा 120 रुपयाला कॉर्नर. हे 120 रुपयाला कॉर्नर आहेत हा. आणि इकडे बघा 3चा सेट आहे, हे पण 120 रुपयालाच आहे. हे 3चा सेट. बापरे, सांभाळू ना, आता खाली पडता पडता वाचलो मी. हे बघा हे चॉपर आहे 120. हे बघा डब्बा आहे 120. हे पण बॉटल आहे 4 120 रुपयाला. हे बघा इकडे हे आपण बघतो 120 रुपयाला. हे पण अच्छा, हे पण जारच आहेत 120ला. हे 120ला आहे बघा, 3 आहेत. हे पण 120 रुपयाला किती आहेत या? 3 आहेत वाटतं. 3 आहे का 2 आहे ते?
3 का सेट है।
अच्छा, हे 3चा सेट आहे. ते बघू शकतोय बघा, ते पण 120 रुपयाला. हे 120 रुपयाला. इकडे बॉटल आहे बघा, हे 120 रुपयाला आहेत.
बोल रही है।
ते बघा, हा आपण आता सेक्शन बघितला ना, पूर्ण 120चा आहे. प्राइसिंग दिलेली 10 20 30 40, आपला सॉरी 10 20 30 60 100 150 200 या प्राईजमध्ये आपल्याला सगळं बघायला मिळतं आहे. हे 120चं बघितलं. इकडे काय माहिती काय आहे, हे कितीला आहे? 100 रुपयाला आहे. इकडे बॉटल बघा, हे बघा, हे बॉटल 6 बॉटलचा सेट आहे. हे कितीला आहे? हे कितीला आहे इकडे? 100 रुपये. अच्छा, हे 100. हे पण 100. हा 3चा सेट आहे ड्रायफ्रूटसाठी.
नहीं हाथ से देखेगा
क्वालिटी चांगली आहे. हा,
कुछ नहीं लगाना ना, हिम्मत ही नहीं, कोई सवाल ही नहीं पहले लगा रखे चल पत्थर।
हे कितीला आहेत इकडे? हे बघा, हे 100. हे 100 वाले आहेत काय? हा रे बाबा,
सुन तो लो, जब ये काउंटर उतरा जब करूँगा दोबारा 100 रुपए,
कितीला आहे? 100 रुपये. अच्छा, हे 100. इकडे दुसरं काय नवीन आहे? कितीला आहे?
100 रुपए।
हे पण 100. अच्छा, हे पण 100.
एक घड्याळ आहे 100-100 रुपयाला. इकडे हे बघा, हे पण 100, हे 100.
सब 100 रुपये ला.
मग इकडे काय दिलेलं आहे?
इकड़ा एक अद्धा होगा इसमें 150 का.
अच्छा, पण सगळे 100-100 रुपयाला.
ये जोड़ दो 150 में.
अच्छा, हे 150.
हाँ, ये 100 का है,
ते पण.
बड़ी साइज नहीं है इसमें घड़ी का.
200 बड़ी.
अच्छा, ते 200.
वो देखिए एक साइज रखा वहाँ बड़ा घड़ी का ठाक लाइएगा.
हे बघा, हे 100, हे 100. इकडे बघा, हे 100-100 रुपयाला आहेत. हे पण 100ला आहेत. हे बघा, हे 100, मोठी साईज 100. हे बघा, हे पण 100ला आहेत. त्याच्यामध्ये ही बघा, ही एक चाळण आहे अशी. हे बघा, 100-100 रुपयाला आहेत. चाळण 100 आहे. बघा, हे पण 100ला आहे. हे जे बघा डब्बे आहेत, 4चे 100. अच्छा, हे सगळे 100-100 रुपयाला आता सिंगल. काहींची प्राईस आहे ना याच्यामध्येच आहे ना, मिक्स आहे. हा, 100, 120 असं आणि एखाद दोन 150. या साईडला आहे बघा, हे 30-30 रुपयाला आहेत. 3 चाळण आहेत, 30 रुपये. हे बघा, पण चांगलं आहे मग 30 रुपये. हे लिंबूचं आहे, लिंबू पिळायचं 30 रुपये. पापडचं आहे, पापड शेकायचं 30 रुपये, 30. हे बघा, हे प्लेटी 30-30 रुपये, सिंगल आहे 30-30 रुपये. बघा 30 30. हे बघा, इकडे ट्रे 30 रुपये. हे चाळण आहे बघा, चाळणचं पण 30 रुपयाला आहे. हे सगळे सिंगल सिंगल बॉटल घेतले तर 30-30 रुपयाला आहेत. हे ज्यूसचे 30 रुपये. हे बघा, इकडे हे 20 रुपयाला आहेत. हां, हे बघा, हे 20 रुपये. हे प्लास्टिक आहे, पण जसं क्वालिटी आहे तसं पैसा आहे. 20 रुपयामध्ये गाड्या आहेत इकडे. अच्छा, खिलोने हे बघा, हे मला वाटतं 100-100 रुपयाला आहे खेळणी. इकडे 20 रुपये आहे. ते बघा तिकडे ते किती 60 रुपये आहे त्या साईडला. समोर आहे बघा 60 रुपयाला, 60 रुपयाला समोर आहे बघा मेकअपचं सगळं. हे ब्रशेस आहे 60-60 रुपयाला इकडे. त्या साईडला पण डबे आहेत. तिकडे पण आपण बघूया. ते 100-100 रुपयाला आहेत. समोर फक्त चालताना आहे ना बाबा, नीट आहे, वर खाली आहे, पडायला होईल उगाच. हे बघा, हे 100 मसाल्याचा डब्बा आहे, आपण छान आहे, प्लेन डब्बा. ते बघा, हे पण 100, हे 100ला 2 आहेत. ते बघा, हे 100ला 2. इकडे बघा, हे छोटं आहे, 100ला 2च आहे. पण हे 100 रुपयाला सिंगल आहे. हे 100चे किती आहेत? 4. हे 100चे 3. हे बघा, हे 100चे 3. 100ला एक मसाल्याचा डब्बा. हे पण 100 रुपयाला आहे. ट्रॉली आहे. हे 100ला किती आहे? अच्छा, हे 4. हे बघा, 100-100 रुपयाला आहे. हे 100 रुपयाला आहे बघा. किती आहे त्याच्यात? 2 आहेत, 3.
3
100ला 3.
कलर ऑप्शन आहे बघा, 3 ते 4 कलर आहेत. याच्यामध्ये किती आहे? 100चे 3च आहे.
ये भी तीन ही है।
पण शेकर आहे, टिफिन आहे, धागा बंडलचं आहे, 100 रुपयाला मोठी साईज आहे. यामध्ये पण टिफिन आहेत. हे बघा, ही कंपोस्ट आहेत, 100ला आहे ना. हे सगळे इकडे 100 100ला आहे. 100. हे बघा, हे डबे 100, हे पण 100.
सब 100 रुपये।
अच्छा, हे सगळे 100वाले आहेत. हा, हे 100ला किती आहेत?
ये पूरा सेट है इसके अंदर 1 2 3 3
4 आहे का 3 आहे? 3 आहे ना, 100 रुपयाला. आणि सगळ्यांचे ट्रे पण आहेत. हे बघा, की होल्डर 100 रुपयाला. हे 2चं एक 100. हे डब्बा आहे काय, हे ग्लास आहे 100ला 6, हे 100ला 2. हे बघा, हे 100ला 3, काही 2 आहेत. हे बघा, ही कुंडी किती आहे 100ला? ही कितीला आहे रे? 100ला आहे. 1 2 3 4, 4 100ला. हे पण 100. हे किती 100ला? याच्यात किती आहे? त्याच्यात 2 आहेत, 100ला 2. हे बघा, हे बॉटल कितीला आहे हे?
150 रुपये।
अच्छा, 150 रुपयाला हे बॉटल आहेत. हा, वरती हे बघा खेळणी पण आहेत, त्याची पण वेगवेगळी प्राईज आहे. इकडे बघा, इकडे पण मला वाटतं हे कितीवाले ते सगळे? हे सेम आहे ते, म्हणजे इकडे पण अर्धा माल ठेवलेला आहे. या साईडला हे बघा, कपड्यांचा पण आहे, टी शर्ट, पॅन्ट्स, ट्राउझर. हे कितीला आहे दादा? हा दादा, हे कितीला आहेत? कितीला आहे ते?
650.
650ला काय वन पीस? आणि ते वरचे टी शर्ट 200 रुपये. आणि हा कितीला आहे? 650. बघा, फ्रॉक पण आहे. हे ज्वेलरी, हा ज्वेलरी बघू आपण. कितीला आहे ते? हा ग, 100ला आहेत. हे बघा, 100 100 रुपयाला आहेत ना हे. हे बघा, 100. हे 100ला 4 आहेत, काही 100ला 2 आहेत, काही 100ला सेट आहे. हे सिल्वरमध्ये पण आहे, 100 100 रुपयाला आपण बघू शकतो. चांगले चांगले पॅटर्न आहेत. हा बघा, हा पण मस्त आहे 100 रुपयाला. छान आहे 100 100 रुपयाला. आणि इयरिंग्स हे कितीला आहे? 50 रुपये. हे बघा, हे 50 50वाले आहेत.
यात पण हे बांगड्या 100लाच आहे ना? 100लाच आहे.
हे 150ला, हे 150ला, हे
अच्छा अच्छा, हे 150 रुपयाला आता. हे बघा, हे 150, ते सिल्वरमध्ये बघा. हे बघा, हे 150ला 4. हे बघा, हे पण 150ला 4. हे बघा, हे 150ला 2. आणि हे कसे ते?
हे 80 रुपये.
80 रुपयाला एक. हे कितीला आहे दादा?
हे पण 150 रुपये.
हे पण 150ला 4. दाखवा बरं कसं आहे. अरे वा, काय सुंदर आहे हो. 150ला 4. आता नवरासाठी म्हणजे नवरात्रीसाठी छान येत आहे.
अजून नाही बघा डिझाईन आहे.
अजून आहेत काय? हे दाखवा बरं. हे कितीला? 150लाच ना दोन? अच्छा, छोट्यांचे पण आहेत. हे बघा, तिकडे बांगड्या बघा, किती बांगड्या. ज्वेलरी आहे बघा, गळ्यातले पण आहे, म्हणजे टेम्पल ज्वेलरीमध्ये पण आहे आणि मीनाकारी वर्कमध्ये पण आहे. हे कितीला आहेत?
250.
250. या कुठलेही 250ला आहे?
हे इकडे 100. हां, इकडे 100.
अच्छा, 100ला पण आहे, 250ला. त्या 100चे ते दाखवतो आहे, हे 250चे आहेत. हे बघा, हे आता हे 100चे आहेत. हे बघा, इकडे 100 100 रुपयाला आहेत. अच्छा, हे 100. आणि याच्यामध्ये सेट पण आहेत. हे बघा, बॉक्समध्ये दाखवा दादा. हा बघा, हे कितीला बॉक्समधले?
450, 250.
अच्छा, 250, 450.
एवढे एवढे भाव.
हा बघा काय पीस आहे. कितीला हा?
550.
550.
मेटल
हे कितीला आहे?
50 रुपये दर्जन आहे.
50 रुपये डझन.
हे
आणि हे
250.
हे कितीला?
हे पण 50 रुपये दर्जन.
अच्छा, 50 रुपये डझन.
काचमध्ये आहे, मेटलमध्ये आहे.
अच्छा, काचेमध्ये पण आहेत सगळे, म्हणजे बांगड्यांचे. आणि मला ते मीनाकारीमध्ये दाखवा ना जरा नेकलेस. मीनाकारीमध्ये आहेत का ठेवलेले? जसं टेम्पल ज्वेलरीमध्ये आहे बघा. हे कितीला आहे दादा?
150,
अच्छा, 150. हे?
350.
अच्छा, हे 350. हे कितीला आहे? हे पण 350. ते बघा, तिकडे ते पण आहेत. आणि हे कितीला आहे दादा?
250.
अच्छा, 250.
South Indian pattern है सब.
अच्छा, साऊथ इंडियनमध्ये पण आहे ना. टेम्पल ज्वेलरी पण आहे असं. आता हे बघा, या आता आपण 250 रुपयाला कुर्ती बघतोय. अच्छा, शॉर्ट टॉप आहे ना.
ये भी 250 में। और साइज, और ये 4XL भी 350 रुपये में कुर्ती है, 4XL।
साईज काय येणार? अच्छा, ही 4XL 350 रुपयाला.
हाँ,
आणि याच्यामध्ये शॉर्ट टॉपमध्ये काय साईज आहे?
ये भी XL double XL भी 250 में। और ये 300 में अम्ब्रेला।
अच्छा, XL double XL 250. हा अम्ब्रेला 300.
ये 500 वाला है।
500 रुपयाला काय सेट आहे ना पूर्ण?
हाँ, ये पूरा सेट है, दुपट्टा ये चुन्नी।
थांब, याच्यामध्ये कलर किती आहेत?
इसमें कलर सब है, ये वाला।
हे 500 आहेत ना? हे पण 500. 3 पीस सेट आहे ना हा?
हाँ, और ये 2 पीस है, ये भी 350 में।
हा ओपन कर. अच्छा तो, अच्छा, हे 350 रुपयाला 2 पीस.
हाँ, ये 350।
याच्यामध्ये साईज आणि कलर काय आहे? हे सगळे कलर आहेत ना?
ये सब कलर है, ये सब साइज में है, 5XL, 4XL, 3XL, XXL सब है।
साईज काय आहे? हां, हा पण छान आहे. Same price.
हाँ, सेम प्राइस। और ये 4XL एक और सेट, ये 350 का है।
अच्छा, हे 350 रुपयाला आहे.
हाँ, पैंट भी लूज। और ये 500 वाला है।
अच्छा, हे 500 रुपयाला.
हाँ, बाहर 700 का बिक रहा है, लेकिन यहाँ 500 में।
ह्याच्यामध्ये किती कलर आहे? हेच कलर ना?
इसमें ये सब कलर है। और ये 600 वाली है लॉन्ग फ्रॉक, इसमें भी 4XL तक भी है।
अच्छा, हे बघा लॉंग फ्रॉक आहे, 600 रुपयाला आहे आणि 4XL पर्यंत आहे.
6 वाला 600।
हां, 600 रुपये, 600 आणि 4XL पर्यंत आहे.
हाँ, ये भी 600। और दुपट्टे 50 रुपए।
हे 50-50 रुपयाला दुपट्टे. हे दाखव ना, हा पण छान वाटतोय.
ये भी 600 वाला, इसमें भी 4XL तक है।
अच्छा, हे पण 600 रुपयाला आहे.
गहर भी बहुत ज़्यादा है इसमें, फ्रिल भी।
कपडा पण चांगला आहे,
हाँ, कपड़ा भी मस्त है।
छान कपडा आहे. आता हे बघा, इकडे जे पहिले सुरुवातीचे 3 आहेत ते कितीला आहेत?
वो 350। और ये 600 वाला है।
हां,
ये मेरून कलर का 500 वाला है, ये पिंक वाला 600 वाला है, बाकी सब 350।
आणि ते वरती?
वो सब अलग अलग प्राइस है। 1500 वाला है, 1000 वाला है, 1200 वाला है, 800 वाला है, 1000 वाला है, सब।
अच्छा, आणि हे इकडे
ये सब अलग अलग प्राइस है। 500 वाला भी है, 550 वाला भी है।
आणि हे मोठे लॉंग
ये लॉन्ग ये 1500 की है।
1500 रुपयाला. आणि हा कितीला हा पिवळा?
ये 600।
600 पिवळा आणि व्हाईट?
ये वाइट वाला ये 550 का है.
आणि हा जो ब्ल्यू?
ये ब्लू वाला 550 है.
आणि व्हाईटवाला तो?
ये वाला ये 700 का है.
आणि तो कितीला आहे तो?
वो 600 का है.
छान, मस्त आहे क्वालिटी. याच्यामध्ये तू साईज नाही सांगितली, म्हणजे किती डबल एक्सेल ट्रिपल एक्सेल पर्यंत आहे काय?
नहीं, इसमें सिर्फ एक्सल है, डबल एक्सल है.
अच्छा, XL double XL short top आहे, तो 250 रुपयालाच आहे. बाकी 4XL 5XL पर्यंत तुम्हाला कुर्ती मिळून जातील.
वो सब 300.
आहे ना, ते 300 रुपये. चालेल. तर चला मग मित्रांनो, भेटूया पुन्हा एकदा नवीन व्हिडिओमध्ये नव्याने. श्री स्वामी समर्थ, श्री गुरुदेव दत्त. Bye bye.